नमस्कार. जामनेर नगरपालिकेची होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये गावांना बऱ्याच अफवांना पीक फुटला आहे, परंतु मी सर्व माझ्या पक्षाच्या लोकांना, काँग्रेस पक्षाच्या लोकांना, राष्ट्रवादीच्या लोकांना आणि शिवसेना उबाठा गट यांना सर्वांना विनंती केली आहे की जर तुम्ही कोणी लढत नसाल तर मी माझ्या घरातनं माझी उमेदवारी द्यायला तयार आहे, माझ्या वारीला मी उभं करायला तयार आहे. परंतु सर्व जर संघटित होऊन जर लढत असाल तरच, नाहीतर मी त्यांना स्पष्ट मना केलं की मी लढणार नाही. तुम्ही सर्व संघटित होत असाल आणि ठिकाणी येत असाल तर, नाही तर याच्या व्यतिरिक्त शंकर राजपूत यांच्या धर्मपत्नीला जरी उमेदवारी दिली तरी मी त्यांचं काम करणार आहे आणि विस्पुते मॅडमला जरी उमेदवारी मिळाली तरी त्यांचं मी काम करणार आहे. कोणीही विरोधी पार्टीला जर मी उमेदवारी दिली विरोधी पक्षात, आपल्या आपल्या पक्षात, तिन्ही पक्षात, तर मी सर्वांचं कोणाचंही काम करायला तयार आहे. परंतु कोणी जर मला म्हटलं की बुवा तुम्ही का इंटरेस्ट घेत नाही, तुम्ही का मैदानात येत नाही, तुम्ही का बाहेर येत नाही, अनेक अशा अफवा गावात सुरू आहे. मी सर्वांना हेच विनंती करतो की आपण सर्व एकजूट झालो तरच आपण त्यांच्यासमोर टिकू शकतो, कारण की आज भाजपा हा अतिशय शक्तिशाली पक्ष जामनेर शहरामध्ये आहे, त्यांच्या विरोधात लढणं इतकं सोपं नाही आहे. म्हणून माझं प्रयास आहे की जर सर्वांनी मिळून मला साथ दिली आणि सर्व मिळून जर मला सहकार्य करत असतील तरच मला उमेदवारी करण्याची हौस नाही आहे. परंतु शहरात विरोध असायला पाहिजे कोणत्याही कामाला, म्हणून माझी पार्श्वभूमी अशी आहे की बा आपण उमेदवारी केली पाहिजे. आता सर्व शहरवासियांना किंवा माझ्या सर्व सहकाऱ्यांना माझी हेच विनंती आहे की जर कोणालाही तिकीट मिळालं तर मी त्यांचं काम करायला तयार आहे, तयार आहे, तयार आहे. नमस्कार.
धन्यवाद.